नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत 23 नोव्हेंबर 2024मध्ये कापूस बाजारभाव. <clears throat> कापूस बाजारभाव आजच्या दिवशी कशा पद्धतीनं चाल करतोय, कापूस पिकामध्ये तेजी किती येते, मंदी आहे का, आणि त्यासोबतच पुढचं जो अंदाज आहे हा पुढचा अंदाज कसा असेल, मार्केट रेट वाढतील का, शेतकऱ्यांना हा सगळा प्रश्न पडतो आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतात. परंतु इथं मी तुम्हाला मार्केटसह पूर्ण ॲनालिसिससह सांगणार आहे की मार्केट कशा पद्धतीनं चालणार आहे, किती उतरू शकतं, किती चढू शकतं आणि कोणत्या कालावधीपर्यंत उच्चांकी आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला जर डेली कापूस बाजारभावाचा अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, इथं आपण कापूस बाजारभाव कसं सांगतो, तर सगळ्यात पहिलं या ठिकाणी आपल्याकडे सगळे अपडेट असतात. हे आहे MCX market. MCX market म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर जो काही कापूस बाजारभावाचा व्यवहार होतो त्याच्या आपल्याला सगळे ऑनलाईन माहिती मिळते. त्यासोबतच इथं आपल्याला भारतीय बाजारपेठेची माहिती मिळते आणि त्यानंतर ह्या दोन्हीही बाजारभावावर अवलंबून असतात ती म्हणजे आपली लोकल मार्केटचे बाजारभाव, ज्याला आपण स्थानिक मार्केट म्हणतो किंवा मंडी मार्केट सुद्धा म्हणतो. तर ह्या सगळ्या मार्केटमधले हे दोन मार्केट महत्त्वाचे आहेत, एक तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आणि एक भारतीय बाजारपेठ. दोन्ही बाजारपेठावरून आपल्याला पुढचा अंदाज लावता येतो. तर आपण पाहणार आहोत आजचा 23 तारखेचा बाजारभाव. तर पहिलं तर आपण पाहिलं तर हे कालचं मार्केट आहे. काल 54,400 रुपये भाव सुरू झाला होता, 54,700 वर गेला होता. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बाजारामध्ये तेजी ही तयार होते कापूस बाजारामध्ये, आणि कालचं मार्केट जे आहे हे बंद झालं होतं 54,300 म्हणजे 54,310 रुपयावरही बंद झालं होतं. आणि सरासरी जो 54,300 रुपये जो भाव होता तो मात्र आज आपल्याला पाहायला मिळाला आहे 54,480 रुपये, म्हणजे जवळजवळ 180 रुपयाची म्हणजे 170 रुपयाची वाढ आजच्या दिवशी झालेली आहे. 54,400 रुपये या आठवड्यातला हा परत नवीन उच्चांक आहे. आणि भारतीय बाजारपेठेमधली जर माहिती घेतली तर 53,500 रुपयापर्यंत मार्केट आहे. सुरुवात इथून पासून आहे 53,500 रुपयापासून. 53,500 जो रेट आहे हा 29 mmचा धागा आहे, म्हणजे मध्यम धाग्याचा हा रेट आहे. जर जास्त मोठा धागा असेल तर त्याचे रेट जवळजवळ 54,000 पर्यंत आहेत, म्हणजे आणखी याच्यापेक्षाही 500 रुपये जास्त आहेत. तर हा जो रेट आहे हा आपला मध्यम धाग्याचा आहे आणि आजच्या रेटमध्ये तुम्हाला कालच्यापेक्षाही 100 ते 200 रुपयेपर्यंत मार्केट हे जास्त पाहायला मिळणार आहे. म्हणजे साधारणतः ज्या ठिकाणी 6,800 6,900 रेट तुम्हाला पाहायला मिळतोय त्या ठिकाणी उद्या तुम्हाला 7,000 प्लस मार्केट पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीत जर मार्केटचा हिशोब जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 6700 रुपये, म्हणजे ज्या ठिकाणी खूपच रेट कमी आहे अशा ठिकाणी 6700 रुपये भाव पाहायला मिळेल आणि ज्या ठिकाणी चांगला रेट आहे त्या ठिकाणी 7300 आणि मार्केट जर असं चांगलं राहिलं तर 7400 सुद्धा तुम्हाला दुपारनंतर पाहायला मिळेल. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि राजस्थान 6800 रुपयापासून 7500 रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळते. मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये सुद्धा 6800 पासून 7300 रुपयापर्यंत मार्केट आहे आणि कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणा या राज्यामध्ये सुद्धा 6700 पासून 7200 रुपयापर्यंत मार्केट आहे. आणि हे जे मार्केट आहे तर हे 53,500 कमीत कमी आहे. 53,500 पासून 54,000 पर्यंत मार्केट आहे. एकंदरीत मार्केटमध्ये सध्याही तेजी पाहायला मिळते. आता हे मार्केट किती कोणत्या महिन्यापर्यंत किती वाढू शकतं, तर याचा एक साधारणतः अंदाज जो आहे जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ मार्केट जे आहे हे 55,000 क्रॉस करणार आहे. म्हणजे जवळजवळ किती जरी नाही म्हटलं तर साधारणतः 9,000च्या आसपास आपल्याला जानेवारी नंतर म्हणजे संक्रांतीनंतर आपल्याला हा दर पाहायला मिळू शकतो. कोणता? 55,000 रुपये प्लस. हा जर 55,000 झाला तर आपल्याकडे जवळजवळ कमीत कमी 8,500 पासून पुढे रेट राहणार आहे. डिसेंबरचा जर विचार केला तर डिसेंबरमध्ये किंवा डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला 8,000पर्यंत कापूस बाजारभाव गेलेला पाहायला मिळणार आहे. आता हा जो चढ उतार आहे हा चढ उतार नेहमी आपल्याला सतावणार आहे, त्यामुळं कमी जास्त कमी जास्त भाव हा होईल. परंतु 8,000 पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये होईल आणि जानेवारीमध्ये 9,000ची तयारी ही तुम्ही ठेवा, बिनधास्तपणे ठेवा, रेट तेवढे वाढतील. आणि कापूस जर तुम्हाला विक्री करायची घाई नसेल तर साधारणतः जानेवारीपर्यंत कापूस ठेवा आणि जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही विक्री करू शकता. परंतु तुम्हाला जर असं वाटत असेल की भाव 11,000 होऊ द्या, मग 12,000 होऊ द्या, मित्रांनो एवढा कापूस बाजारभाव होणार नाही. गेल्या वर्षी सुद्धा हेच झालं होतं. अंदाज आपण पकडलो होता 10,000 रुपयाचा, परंतु मार्केट 10,000वर गेलं नाही आणि तीच कंडिशन या वर्षी सुद्धा आहे. परंतु मागच्या वर्षी आपण अंदाज घेत नव्हतो, आपण अंदाज देत पण नव्हतो. या वर्षी मात्र आपण याच्यावर सखोल अभ्यास करून संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी तयार करत आहे. तर लक्षात घ्या, 9,000 एवढीच सगळ्यात जास्त अपेक्षा ठेवा, याच्या पलीकडे अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा भंग होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस आहेत. मित्रांनो, असे जर कापूस बाजारभाव तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.